आजच्या दिवसामध्ये ही ब्लाऊज शिवून पूर्ण झालेले आहेत. हे दोन दिवसापासूनचं टार्गेट होतं, ते काल कटिंग झालेले आहेत, थोडेफार जोडून झाले होते आणि आज शिवून हात शिलाईवरून आलेले आहेत. ह्यातले तीन चार ब्लाऊज कालच शिवून झाले होते, ते सुद्धा संध्याकाळी हात शिलाईला दिले होते आणि दुपारनंतर इथे येऊन हात शिलाई केलेले आहेत, कोणी घरी नेऊन केलेले आहेत. सो हे दोन दिवसाचं काम आमचं कंप्लीट झालेलं आहे. याच्यामध्ये एक टॉपसुद्धा आहे, तो मेहंदी कलरचा मी एक टॉप शिवलेला आहे, पाठीमागे ठेवलेला आहे. तर हे काय काय ब्लाऊज आहेत, सुंदर सुंदर आहे.
तसं पाहायला गेलं तर ही एक दिवसाची मेहनत होऊ शकत नाही, कारण हे ब्लाऊज काल दुपारपासून कटिंग करायला घेतले होते, त्यानंतर ते जोडायला घेतले होते आणि जोडल्यानंतर काही शिवूनसुद्धा झाले होते आणि जे काही शिल्लक होते जोडायचे, कारण ते कटिंग झाले नव्हते म्हणून ते कटिंग केल्यानंतर जोडून पुन्हा त्या शिवून टोटली हे तयार झालेले आहेत, हातशिलाईवरून वगैरे आलेले आहेत. आता याची पुढची प्रोसेस मला करावी लागेल. या सगळ्यामध्ये दिवस कसा गेला हे मात्र कळालंच नाही. आणि तुम्हाला सांगते बघा, ही लहानपणाची आठवण करून देण्याची गोष्ट एक तुम्हाला समोरून जाताना दिसली म्हणून अगदी आवर्जून दाखवते. ह्या ज्या लेडीज आहेत, या बायका आहेत, बिचारा दिवसभराच्या कामाने संध्याकाळची तयारी, चुलीची तयारी म्हणून डोक्यावरून लाकडाची मोळी घेऊन जातात. ह्याला आमच्याकडे मोळी म्हणतात. हे पाहिलं आणि मला टचकन डोळ्यात पाणी भरलं, लहानपण आठवलं, कारण आईसुद्धा आमची याच गोष्टी अगदी मेहनतीनं जेव्हा पाड कष्ट करायचे. शेतामध्ये गेल्यानंतर लाकडाची मोळी ही घरी आलीच पाहिजे, कारण चूल कंपल्सरी होतीच. म्हटलं तुम्हाला दाखवूया. त्यानंतर आज आमच्या शेजारी एका नवीन शॉपचं ओपनिंग झालं होतं, कारण हे जे शॉप आहे ते नवनवीन शेजारी आम्हाला परत परत येत असतात सारखे सारखे. तर आज इथे उद्घाटन झालेलं आहे मिस्टर ब्रँड या शॉपचं. याच्यामध्ये मेन्स एक्सेसरीज आहेत, शूज आहेत, गॉगल्स आहेत, परफ्युम्स आहेत, भरपूर काय काय आहे. सो छान तिथे सजवलं होतं, म्हणजे तुम्हाला एक झलक त्याचीही दाखवू. आणि अख्खा दिवस गेला होता, दिवस संपला होता, साडेआठ वाजून गेले होते I think. आणि ह्या सगळ्या धावपळीमध्ये हा जो ड्रेस आहे तो शिल्लक राहिला होता, कारण गुढीपाडव्याच्या धावपळीमध्ये ईदसुद्धा त्याच वेळेला आली होती. त्याच्यामुळे ईद आणि गुढीपाडवा दोन्हीही सणाच्या ऑर्डर घेणं चालू होतं, कारण आपले क्लायंट आहे ते दोन्हीही प्रकारचे सण साजरे करणारे आहेत. सो ज्यांना ईदसाठी ड्रेस हवा आहे त्यांना नाही म्हणून चालत नाही, ज्यांना सणासाठी आपल्या पाडव्यासाठी ड्रेस हवा आहे त्यांनाही नाही म्हणून चालत नाही, किंवा ब्लाऊज हवा आहे त्यांना नाही म्हणून चालत नाही. तर या सगळ्या गोंधळामध्ये हे कटिंग राहिलं होतं आणि thank you म्हणते मी ह्या क्लायंटला पर्सनली. का माहिती आहे, ईदचे ड्रेसेस म्हटलं की खूप सारे स्टोनवर्कने भरलेले गजबजलेले असतात, पण या बिचारीने इतका सुंदर काश्मीरी वर्कचा ड्रेस आणलाय, तुम्हाला दाखवते बघा, खूप सुंदर आहे आणि प्युअर कॉटनमध्ये आहे. सो मला सुद्धा खूप आवडेल हा ड्रेस कटिंग करायला सुद्धा आणि शिवायला सुद्धा. आता ही उद्याची तयारी आहे बरं का, कारण आज तर दिवस संपलेला आहे. बाकीचे जे ब्लाऊज आलेले आहेत हात शिलाईवरून वगैरे तेच पुन्हा त्याचं सगळं प्रेस वगैरे करून नीट हँगरला लावून ठेवायचे आहेत. त्याच्यातच अजून अर्धा पाऊण तास माझा जाणार आहे, तासभर कुठे नाही जाणार.
आणि हा ड्रेस एक पटकन कटिंग करून ठेवते, म्हणजे उद्या आल्यानंतर शिवता येईल. त्यांनासुद्धा तळेगाव सोडून शिफ्टिंग करायचं होतं रावेतला की बाणेरला, तर त्यांना हा ड्रेस घेऊन जाण्यासाठी पुन्हा येणं शक्य नव्हतं. सो त्यांनी दोन दिवस अगोदरच ऑर्डर ठरल्यापेक्षा दोन दिवस अगोदर ऑर्डर कंप्लीट करून मागितली होती. आता पर्याय नाही, समोरच्याचाही प्रॉब्लेम असेल तर आपलाही प्रॉब्लेम त्यांना सांगून उपयोगाचं नाही, कारण त्याचा काहीच फायदा होणार नाही, आपल्याला माहीत असतं. मग कशाला त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये वेळ घालवा. आपलं आपलं जे काम आहे, थोडीशी धावपळ आपण नेहमीच धावपळ करतो, अजून त्याच्यामध्ये थोडीशी धावपळ ॲड होते, बाकी काही नाही. आणि हसत केल्याने कामं पटकन होतात आणि आनंदाने केल्याने कामं पटकन उरकतात सुद्धा, असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट सेक्शनला सांगू शकता. आता खूप चुरलेला ड्रेस असेल की प्रेससुद्धा करावं लागतं, कारण कटिंगच्या अगोदर प्रेस नाही केली म्हणजे कपडासुद्धा व्यवस्थित सेट होत नाही, शिवतानाही प्रॉब्लेम होतो. सो प्रेस करून तुम्ही कटिंग करत असाल तर बेस्ट वे आहे कटिंगचा. आता इथे याची स्लीव्ज आहे ती मला एल्बो करायची आहे. त्यांनी म्हटलं होत्या दोन्हीमध्ये कोणती बसेल ती करू शकता, पण त्यांना जास्त करून एल्बोच हवी होती. आणि हो, ह्या ज्या क्लायंट आहेत त्यांनी मला स्पेशली सांगितलं, कारण हे कटिंग करायच्या अगोदर क्लायंट आलं होतं, त्या कोल्हापूरच्या होत्या. त्यांनी मला समोरून विचारलं तुम्ही कोल्हापूरच्या का, म्हटलं हो. त्यांनी ओळख काढता काढता ह्या क्लायंट आल्या होत्या, ड्रेस झालाय का विचारायला किंवा मला सांगायला असं असं आहे म्हणून. तर त्या म्हटल्या की मी सुद्धा माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण कोल्हापूरमध्ये केलेलं आहे. मला छान वाटलं, घोडावत कॉलेजमध्ये त्यांनी सगळं त्यांचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तर त्यांनी कोल्हापूरबद्दल छान कौतुक केलं, छान वाटलं, अगदी कोल्हापुरीच वाटल्या मला त्या. छान वाटतं आपल्या भागची लोकं भेटली की. तुम्ही कधी असाल कोल्हापूरच्या साईडचे, आपल्याकडे जवळपास राहणार तर या भेटायला आवडेल मला नक्कीच. आता कटिंग झालं, उद्याचा एक कटिंगचा तर ड्रेस झाला, त्यानंतर एक टॉप होता सिम्पल जो मागे ठेवलेला आहे मेहंदी कलरचा, तो सुद्धा आज शिवून दिला होता. कारण एक साऊथ इंडियन आपले क्लायंट आहेत, एक काकू आहेत, त्यांना कधीही या, कितीही तुमची घाई असो, कितीही ऑर्डर बुकिंग असो, काही देणं घेणं नसतं. ये मेरा ड्रेस है, ये मेरा टॉप है, ये मुझे इतने इतने टाइम में चाहिए, हमको ये मांगता, असं त्यांचं अगदी धमकी असते, गोड गोड धमकी म्हणू शकता. त्यानंतर हे काही ब्लाऊज झालेले आहेत, त्यांना व्यवस्थित सगळं झालेलं आहे की नाही, hook look press button lace लावायचे असते, डोरी लावायची असते, या सगळ्या गोष्टींना नजर टाकते. एक बांधणी साडीवरचं ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे. आपले व्हिडिओ पाहून हे सुद्धा क्लायंट आलं होतं पुण्याहून. या साडीवरचा ब्लाऊज, समोर जो आमसुली कलरचा कॉपर गोल्डनचा ब्लाऊज आहे याच्या खाली, तो त्यांचाच ब्लाऊज आहे. त्याच्या अगोदर त्यांना घाईमध्ये दोन ब्लाऊज शिवून दिले होते. त्यानंतर त्यांचे दोन ब्लाऊज, दोन ड्रेस आणि दोन साड्या बाकी होत्या, लागत होत्या त्याला ऑफिसमध्ये, त्यावेळेला त्यांना दोन साडी दोन ब्लाऊज शिवून दिले होते. त्यानंतरचे राहिलेले हे ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. स्पेशली माझ्या हातातला हा पिंक कलरचा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, तो मला खूप आवडला होता. त्याचा जो कापड आहे डिझाईनचं ते, तर तो सुद्धा फायनली शिवून झालेला आहे. आता हे एकाच क्लायंटचे बऱ्यापैकी ब्लाऊज आहेत, कारण एक एक क्लायंट आठ आठ दहा दहा ब्लाऊज बारा बारा ब्लाऊज घेऊन येतात. आपल्या अशा रेग्युलरच्या क्लायंटसुद्धा आहेत ज्यांना रेग्युलर डेली वेअरला साडीच लागते, त्यांना साड्यांची सुद्धा खूप हौस असते आणि शिवायची सुद्धा खूप हौस असते. अशी हौशी कलाकार, हौशी कारागीर आणि हौशी क्लायंट आपल्याला नेहमीच लागतात, कारण आपल्यालाही आपल्या शॉपसाठी सगळ्या गोष्टींची गरज असतेच, कारण आपल्यालाही ह्या गोष्टी हा आल्या तर आपण बिझी राहतो, हे माझं म्हणणं आहे. ही जे लिंबू कलरचा ब्लाऊज आणि साडी आहे त्याचं कॉन्ट्रास्ट इतकं सुंदर आहे. हे ऑनलाईन एका इन्स्टा पेजवरून घेतलेलं आहे असं मला या क्लायंटनी सांगितलेलं आहे. सुंदर कलर कॉन्ट्रास्ट आहे, जांभळा कलर आणि लेमन कलरची बॉर्डर, ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे. असे फॅब्रिक शिवायला आले ना तर छान मजा येते काम करायला, चॅलेंज वाटतं. सॉफ्टही असतात, थोडेसे चॅलेंजिंग असतात आणि शिवतानाही मजा येते. तर आता हे सगळे ब्लाऊज हेमिंग करून आलेले आहेत, व्यवस्थित त्याला ओव्हरलॉक वगैरे झालेला आहे. आता फायनल याचं काम जे राहिलेलं आहे ते प्रेस करायचं, कारण प्रेस करून एकदा ब्लाऊज हँगरला लागलं की मग क्लायंट न्यायला आल्यानंतरच ते हँगरवरून निघतं, किंवा नवीन एखादं क्लायंट आलं आणि त्यांना जर पाहायचं असेल की बाबा आपल्याकडे ब्लाऊज शिवलेले कसे आहेत, काय आहेत, कारण नवीन फर्स्ट टाईम आलेल्या क्लायंटना थोडा डाऊट असतो. सो त्या आपल्याला म्हणतात की तुम्ही काही शिवलेले ब्लाऊज असतील तर मला सांगा. आता मी जर मशीनवर असते त्यांना म्हणते तुमच्या समोर बघा हँगर लावलेले खूप सारे ब्लाऊज आहेत, तुमची जी इच्छा होईल तो ब्लाऊज तुम्ही काढून चेक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण क्वालिटी आपण देतो त्यासाठी तेवढी गॅरंटी आपली असते, पण समोरच्यालाही समोर नजरेनं डोळ्यांनी पाहिल्याशिवाय विश्वास बसत नाही, हे तितकंच खरं आहे. आपण सुद्धा नवीन एका ठिकाणी गेलो कोणत्याही गोष्टीसाठी तर चेक केल्याशिवाय, पाहिल्याशिवाय किंवा त्यांची क्वालिटी कशी आहे हे लक्षात आल्याशिवाय ती गोष्ट घ्यायला जात नाही. तसंच आपल्याही बिझनेसमध्ये काय आहे. तर आता फायनली हे ब्लाऊज प्रेस करून झाले आणि या अगोदरचे हे ब्लाऊज आहेत काय लावलेले, हे सुद्धा आता तयार झालेले आहेत, हँगरला लावायचे आहेत. हे सुद्धा एकाच क्लायंटचे आहेत. आजच्या ब्लाऊजामध्ये जे हे ॲड होतं ते काल झालेले ब्लाऊज आहेत, चार पाच जे आहेत ते. आणि हे सगळे आहेत हे ऑर्डर होऊन रेडी टू गो अशा ठेवलेल्या आहेत. जसं जसं क्लायंट येईल तशा तशा पटपट पटपट ऑर्डर दिल्या जातात. त्यानंतर हे जे साड्या आहेत फॉल पिकोच्या, इकडे सुद्धा खूप गर्दी झालेली आहे. ही गर्दी आजच कमी झालेली आहे, यातल्या बारा ते तेरा साड्या गेलेल्या आहेत मगाशी.
आजच्या दिवसामध्ये ही ब्लाऊज शिवून पूर्ण झालेले आहेत. हे दोन दिवसापासूनचं टार्गेट होतं, ते काल कटिंग झालेले आहेत, थोडेफार जोडून झाले होते आणि आज शिवून हात शिलाईवरून आलेले आहेत. यातले तीन चार ब्लाऊज कालच शिवून झाले होते, ते सुद्धा संध्याकाळी हात शिलाईला दिले होते आणि दुपारनंतर इथे येऊन हात शिलाई केलेले आहेत, कोणी घरी नेऊन केलेले आहेत. सो हे दोन दिवसाचं काम आमचं कंप्लीट झालेलं आहे. याच्यामध्ये एक टॉपसुद्धा आहे, तो मेहंदी कलरचा मी एक टॉप शिवलेला आहे, पाठीमागे ठेवलेला आहे. तर हे काय काय ब्लाऊज आहेत, सुंदर सुंदर आहेत.
आजच्या दिवसामध्ये ही ब्लाऊज शिवून पूर्ण झालेले आहेत. हे दोन दिवसापासूनचं टार्गेट होतं, ते काल कटिंग झालेले आहेत, थोडेफार जोडून झाले होते आणि आज शिवून हात शिलाईवरून आलेले आहेत. ह्यातले तीन चार ब्लाऊज कालच शिवून झाले होते, ते सुद्धा संध्याकाळी हात शिलाईला दिले होते आणि दुपारनंतर इथे येऊन हात शिलाई केलेले आहेत, कोणी घरी नेऊन केलेले आहेत. सो हे दोन दिवसाचं काम आमचं कंप्लीट झालेलं आहे. याच्यामध्ये एक टॉपसुद्धा आहे, तो मेहंदी कलरचा मी एक टॉप शिवलेला आहे, पाठीमागे ठेवलेला आहे. तर हे काय काय ब्लाऊज आहेत, सुंदर सुंदर आहेत, खूप सारे ब्लाऊज वेगवेगळे आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. पण त्या अगोदर आजचं हे जे वर्क आहे, कारागीर हातात असल्यानंतर किंवा कारागीर आपल्यासोबत असल्यानंतर काम खूप होतं. सध्या आहेत त्या त्यांच्याही कामातून कधी कधी त्यांना येणं होत नाही, सो ते असलं की माझं सुद्धा काम पुढं जातं. तर आजच्या आपण काही ब्लाऊज शिवलेले आहे ते तुम्हाला डिझाईन दाखवतेय. तर हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे, साडी जांभळ्या कलरची आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे, डीप नेक आहे आणि एल्बो स्लीव्ज आहेत. राऊंड नेकमध्ये हा डीप नेक आहे आणि एल्बो स्लीव्ज आहेत. ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दीपावलीच्या टायमिंगला असं होतं की आमचे जे आहेत हँगर संपतात, पण यावेळेला गुढीपाडव्यालाच हँगर संपलेले आहेत. हे बघा, राणी कलरचा ब्लाऊज आहे, वर्कवाला स्लीव्ज आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे याचं सुंदर असं, पाठीमागे राऊंड नेक आहे आणि प्रिन्सेस कट आहे ब्लाऊज. छत्तीस साईजचा ते चौतीस साईजचा आहे, पस्तीस साईजचा आहे तो ब्लाऊज. हा आहे अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, फोर टक्स आहे, सिम्पलमध्ये आहे. आपले एक साऊथ इंडियन क्लायंट आहेत त्यांचं हे आहे. आणि हे जे आहे ते पस्तीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, याला सुद्धा स्लीव्हजला डिझाईन आहे. याची साडी एकदम सिम्पल आहे, सध्या ट्रेंडमध्ये आलेले हे साडीवरचं ब्लाऊज आहे. ब्लाऊजांना वर्क आहे स्लीव्हजला, त्यामुळे खूप छान त्या साडीचा लुक दिसतो. प्रिन्सेस कट आहे पस्तीस साईजचं. त्यानंतर हे आहे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, ह्याची थोडीशी बांधणी टाईप साडी आहे. तर सुंदर असं ह्याचं सुद्धा रेड ब्लड रेड कलर आहे आणि गळ्याला स्लीव्हजला जो गोल्डन कलर आहे ती कलरची मॅच इथे गळ्याला लेस लावलेली आहे. आणि या ब्लाऊज सोबतच या सुंदर अशा लटकन सुद्धा आल्या होत्या साडी आणि ब्लाऊज सोबतच त्या इथे अटॅच केलेल्या आहेत रेड आणि गोल्डन डोरी लावून. सो ह्याचा सुद्धा लुक खूप सुंदर दिसतोय. फोर टक्स ब्लाऊज आहे. आणि हा बघा पस्तीस साईजचा पुन्हा एकदा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पफ स्लीव्ज आहे. ह्याचं वर्क इतकं सुंदर आहे ना की मला हा फार ब्लाऊजचा डिझाईन आवडला होता, कपडा जो आहे तो, आणि खूप सुंदर दिसतोय. डीप नेकमध्ये पफ स्लीव्ज आहे, वरती सध्या ट्रेंडमध्ये चाललेला आहे. आणि हा सुद्धा त्यांचाच आहे. टिश्यू पेपरमध्ये हा कपडा आहे, खूप ट्रान्सपरंट आहे, पण कलर इतका फ्रेश आहे, लेमन कलरमध्ये फ्रेश आहे. हा लेमन कलर वेगळा आहे आणि हा लेमन मँगो कलर वेगळा आहे. सो खूप सुंदर आहे. हा सुद्धा डीपमध्ये गळा आहे, फ्रिल याची पफवाली स्लीव्ज आहे, सध्या खूप ट्रेंडमध्ये चाललेला हा पॅटर्न आहे. मी सुद्धा जी घातलेली आहे ती सुद्धा पफमध्ये स्लीव्ज आहे. सो आजचं हे काम पूर्ण झाल्यामुळे मी सध्या निवांत आहे, कारण गुढीपाडवा अवघ्या दोन दिवसामध्ये येत आहे, दोन दिवसावरती येऊन टेकलेला आहे. आज आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, फक्त दोन दिवस आमच्याकडे आहेत बाकीचे ऑर्डर कंप्लीट करायला.
आणि हे कंप्लीट करता करता हा एक रमजान ईद दुसऱ्या दिवशी लगेच आहे. सोमवारी तीसला गुढीपाडवा आहे, एकतीसला रमजान ईद आहे. सो हा ईदसाठीचा ड्रेस मला रेडी करायचा आहे. ह्या मॅडमचा एक ब्लाऊज आहे आणि हा ड्रेस आहे, काश्मीरी वर्कचा ड्रेस आहे, खूप सुंदर ड्रेस आहे. तया-, तयार झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन. सो आणि अजून एक ब्लाऊज आहे, तो हा आहे. आता हा उद्याच्या खात्यावरती जमा झालेला आहे. हे उद्याच मी कटिंग करून शिवणार आहे. एक टॉप कटिंग झालेला आहे आणि तो जायची वेळ झालेली आहे. जवळजवळ पावणे नऊ होऊन गेलेले आहेत. सो आजचं हे वर्क आहे. तुम्हाला ब्लाऊज आवडली तर कमेंट सेक्शनवर तशी कमेंट करा, कोणत्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला हवी आहे. ऑलरेडी ह्या डिझाईन सगळ्या मी ऑल अपलोड केलेल्या आहेत, सगळ्या ऑल ओव्हर ह्या ज्या डिझाईन आहेत सगळ्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तरीसुद्धा तुम्हाला एखादा नवीन आपल्या फॅमिलीमध्ये नवीन एखादी ताई आली असेल, तिला माहीत नसेल किंवा व्हिडिओ पाहायला शोधायला वेळ नसेल, चाळायला वेळ नसेल, होम पेजला जाऊन मला कमेंट करा. वेळ मिळाला की नक्कीच या पद्धतीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Stitch with Saritaला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.